एवढी साहेब बोलताना डेअरिंग कस काय हो नाही नाही डेअरिंग सर असं नाही गाड भरली तुमची नाही नाही तसं नाही हो सर नाही हायकोर्ट तुमच्या विरुद्ध ताशेरे ओढले तुम्ही कुठल्या आमदाराला गिनायला तयार नाही काय तुमची एवढी भरली गाडीत घालणार आहेत का कुठे घालणार आहे मी नरसिंग सेवा सोसायटी मध्ये एवढी गाड मारून घेतला सोसायटी स्वतःची तुम्ही पटकन तिथं प्रशासक निघला हे रेकॉर्डिंग करा व्हायरल करा नाही तस भरली तस नाही तुमची घाण भरली तुम्हाला खूप मस्ती आहे तुमच्या पैशाची तुम्ही नियमाचे उल्लंघन करून शासनाच्या विरोधात तुम्ही वाट्टाल ते करायला लागलेत का तर तुम्ही रिटायर व्हायला लागलेत नाही तसं नाही हे जे तुम्ही हे लाचेचे पैसे तुमच्या गाडीत घालून घेणार आहेत का नाही नाही असं नाही सर नाही कोणाच्या गाडीत घालणार आहेत तुम्ही सरांच्या तुमच्या भविष्याच्या तुम्हालाही पैसे पसताल नाही सर तुमचं नुकसान करून शासनाची फसवणूक करून तुम्ही हे जे हरमखोरपणा कर करायला लागला तुम्हाला पसणार नाही मंत्री महोदयांनी पत्र दिला तुम्ही फालतूपणा बोलू नका मला मादृपणा करू नका मी आपल्या भेट काय घालून घेतली तुम्ही कुठल्या गावचे तुम्ही कुठल्या जातीचे मला काही गरंजी नाही पण तुम्ही शासनाच्या विरोधात आहात हळखोरपणा करताय तुम्हाला वाटते की मी रिटायर झालो की मला कोणी नाही असं नसतं काढून कुत्र्यासारखं तुम्हाला मारण्यात येईल नाही नाही मी ती फाईल दाखवतो चौकामध्ये नाही नाही चौकामध्ये नाही भेटतो सर आपल्याला शेड्डी सुद्धा काढून नाही नाही तसं नाही मी शेडी सुद्धा ठेवणार नाही मी आपल्याला करू नका आता जे ऑर्डर आलेले आहे नियमाप्रमाणे आहे तो केला नाहीत हो सर याद रखा नाही आपलंच पत्र सर ते चोर तुमचा ते भाडकाव ज्याला तुम्ही पैसे वाटून घेतलात नाही मादर चोरला सांगा हो सर त्याची पण गांड भरली त्यालाही मी सोडणार नाही मी त्याला सांगतो काय म्हणतो तुमचं तुमची गाण भरली तुम्हाला वाटत नाही नाही म्हणून सर पत्राच्या अनुषंगाने कार्यवाही नो सर हो सर डीआर साहेब तुमचं वय किती आहे मग आता सगळ्या आमदारांच्या विरोधात जाऊन शासनाच्या विरोधात जाऊन हे तुम्ही काय अमेरिकेला पळून जाणार का नाही नाही असं नाही तुमचं नाही मी जालना जिल्ह्यात पण लांब नाही किती वेळ लागते माणसं पाठवून पकडायला तुम्हाला नाही डोंट डोंटबरी सर तसं काय होणार नाही प्लीज आता नाटक करू नका माझा शोधचा जर फोन आला हो सर चुकीचं काम करायला किंवा तुम्हाला पैसे देऊन जर तुमची गांड मारून घ्यायची जर तयारी असेल तर गाण मारून घेऊ नका पैसे घेऊन आज घेऊन नाही नाही अजिबात नाही सर तुम्हाला शेवटची वॉर्निंग द्यायला मी त्या पात्राप्रमाणे कार्य होईल डोंट वरी सर प्लीज कधीपर्यंत करणार किती वाजे सोमवारी सोमवारी सर प्लीज अरे बाळा सोमवार उद्या आहे तुला माहिती का उद्या जर तुझा जर फोन आला नाही आणि तू कार्य केला नाही मी आपल्याला फोन करतो सर प्लीज नक्की नाही तो मर्ज होणार नाही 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 असं नाही सर हो रिटायर जरी होणार असला हो सर तरी